मीडियम स्कूल वेंगुर्ला. बसलेल्या इथल्या सर्व मान्यवरांना मी अभिवादन करते आणि माझ्या चार ओळी ऐकवते. आम्ही सर्व आलो आहोत घेण्यास स्काउट अँड गाईडचे शिक्षण. आम्ही सर्व आलो आहोत घेण्यास स्काउट अँड गाईडचे शिक्षण. जपून ठेवू उत्साहाचे व आनंदाचे हे क्षण. शिकलो आम्ही बरेच काही, नाही आमची रिकामी झोळी. शिकलो आम्ही बरेच काही, नाही आमची रिकामी झोळी. हे शिक्षण आम्ही आमच्या मुलांनाही देऊ आणि त्यांच्याही भरू ओंजळी. येताना वाटत होती भीती अपार, येताना वाटत होती भीती अपार, आणि इथे येऊन पाहतो तर भीती गेली पार. सर्वांबरोबर काम करताना तर मजा आली फार. चार गावचे आम्ही चार जणी, राहिलो मजेत, जाहलो शिक्षणासाठी पात्र. चार गावचे आम्ही चार जणी, राहिलो मजेत आणि जाहलो शिक्षणासाठी पात्र. कोण म्हणतं की चार बायका राहत नाही एकत्र?
खूप छान.
प्रत्येक दिवशी नवे काम तसेच नवे आव्हान. प्रत्येक दिवशी नवे काम तसेच नवे आव्हान. एकत्र घेतले शिक्षण आम्ही, विसरून सारे भान. आम्ही ऋणी आहोत आमच्या शाळेचे, आम्हाला दिली संधी या प्रशिक्षणाची. आम्ही ऋणी आहोत आमच्या शाळेचे, आम्हाला दिली संधी या प्रशिक्षणाची. हा वसा आम्ही असाच पुढे नेऊ, हे वचन आहे आमचे. उद्या आम्ही जाऊ आपापल्या घरी, उद्या आम्ही जाऊ आपापल्या घरी, घेऊन जाऊ ही आठवणीची शिदोरी. इथेच माझ्या या चार ओळी संपवते, इथेच माझ्या या चार ओळी संपवते आणि जर काही चुकलं असेल तर क्षमाही इथेच मागते. धन्यवाद.
बहुत अच्छे.